आता आपण घेऊन आलो आहे प्रांजलमध्ये सिगार ड्रेस. एकदम सुंदर असं नवीन आहे हे, एकदम प्युअर कॉटनमध्ये आहे. प्रांजल कंपनीचं आहे. पूर्ण फुल पार्सल आलेलं आहे प्रांजलमध्ये. एकदम छानपैकी आहे अशी सिगार. आत्ताच आपण प्रांजलचं पूर्ण पार्सल ओपन केलेलं आहे. तुम्ही पाहू शकता, एकदम सुंदर असं कलेक्शन आहे. हे प्रांजल कंपनीचं आहे, चांगल्या कंपनीमध्ये येतं. त्याचबरोबर हे प्युअर कॉटनमध्ये येतं आणि सर्व साईज उपलब्ध आहे. यामध्ये L, X L, double X L ह्या तिन्ही साईज उपलब्ध आहेत. एकदम छानपैकी नवीन अ, हा कॅटलॉग आलेला आहे. तरी तुम्ही लवकरात लवकर भेट द्या. एकदम सुंदर असा कलर चार्ट आहे. ह्या प्रांजल कंपनीचा कॅटलॉग पाहूया. एकदम सर्व साईजमध्ये सर्व उपलब्ध आहेत. सुंदर अशी वेगवेगळे डिझाईन आहे, तुम्ही पाहू शकता. चांगले हे प्रत्येकाला पोस्टर येणार आहे, पोस्टर पीस येणार. त्याचबरोबर हे पाऊच बॅगमध्ये पॅकिंग पण छान येतं. यामध्ये L, X L, double X L ह्या तिन्ही साईज उपलब्ध आहेत. याची प्राईस आहे सहाशे पन्नास रुपयेला एक व यामध्ये ऑफर आहे बाराशे रुपयेमध्ये दोन. सर्व साईज उपलब्ध आहेत. बाराशेमध्ये दोन एकदम छान ऑफर प्राईजमध्ये आहेत. कापड एकदम चांगलं गॅरंटेड मटेरियल येतं, कॉटनमध्ये येतं. तरी तुम्ही लवकरात लवकर या. आमच्या दुकानचा पत्ता आहे Fashion World, राजे उमाजी नाईक चौक, डेक्कन चौक रोड, फलटण. धन्यवाद.